आयोजित केलेल्या किंवा चालू केलेल्या विरंगुळा ज्येष्ठ नागरिक विरंगुळा केंद्रामार्फत जो ज्येष्ठ नागरिकांना जो लाभ होत आहे, त्या म्हणजे थोड थोडक्यात काय, जयसिंगपूर नगर वाचनालय च्या स जवळच हे विरंगुळा केंद्र असल्यामुळे याचा लाभ प्रत्येकाला होत आहे. आणि याप्रमाणे अनेक कार्यक्रम आयोजित करून ज्येष्ठ नागरिकांना प्रकृतीविषयी मार्गदर्शन व्हावं, योगासनाचे प्रात्यक्षिके किंवा शिबिरे आयोजित करावी की जेणेकरून ज्येष्ठ नागरिकांनी आपलं आरोग्य चांगलं राहील, या पद्धतीनं उपक्रम होत राहतील.
अजून काय मागणी असेल तर सांगा.
ओके, ठीक आहे, मागे सांगितले सांगितलं.
जयसिंगपूर यांचे मार्फत आयोजित केलेल्या ज्येष्ठ नागरिक विरंगुळा केंद्र चा हा जो उपक्रम आहे तो अत्यंत आमच्यासारख्या ज्येष्ठ रिटायर्ड माणसांना याचा लाभ होत आहे. या ठिकाणी विरंगुळा केंद्रामध्ये कॅरम बोर्ड, परत बुद्धिबळ याचा आम्ही हे आम्ही खेळ खेळत आहोत आणि त्याचा आस्वाद घेत आहोत.
आनंद घेता.
या दृष्टीने आमचा जो वेळ आहे तो करमणुकीमध्ये जातो आणि इतर जे जयसिंगपुरातील जे ज्येष्ठ नागरिक येतात त्यांच्याशी देखील आमचा संवाद वगैरे होतो आणि त्या दृष्टीनं आमची ओळख वगैरे वाढत आहे इथे आल्यामुळे. आणि अशा दृष्टीनं हा अतिशय लाभदायक आणि आमच्या आरोग्याच्या दृष्टीने अतिशय उपयुक्त असा हा नगर परिषदेने कार्यक्रम हा आखलेला आहे. तो अखंडितपणे चालू राहावा. तसेच आमच्या ज्येष्ठ नागरिकांसाठी काही उपक्रम येथे आयोजित केले जावेत. उदाहरणार्थ जर तसं सांगायचं झालं तर आमच्या प्रकृतीविषयी काळजी, तसेच व्याख्यानं, आरोग्यदायी व्याख्यानं, तज्ज्ञ डॉक्टर्स महिन्यातून एकदा तरी आयोजित करावं अशी आमची अपेक्षा आहे.
व्याख्यान महिन्यातून एकदा
तसेच ज्येष्ठ नागरिकांच्या विषयी, प्रकृतीविषयी, व्यायामाविषयी देखील योगासने वगैरे याच्यावर देखील भर द्यावा, मार्गदर्शन व्हावे, तसेच शिबिराचे आयोजन करण्यात यावे इथे, अशी आमच्या इथे येणाऱ्या प्रत्येक ज्येष्ठ नागरिकांची इथे मागणी आहे.
शिबिर आयोजित
असे उपक्रम देखील चांगल्या प्रकारे राबवण्यात यावे की हा ग्रंथालयाला जोडून असल्यामुळे त्याचा लाभ देखील आम्हाला पेपर वाचन वगैरे, पुस्तके वाचन याचा घेत आहोत आम्ही याचा.
ग्रंथालयाला जोडून असल्यामुळे हे बरं आहे. जोडूनच असल्यामुळे त्याचा लाभ हा हे होत आहे.
हां, ओके सफिशियंट.